बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
परभणीत गेल्या तीन चार दिवसापासून वातावरण एकदम टाईट झालं आहे. त्याच्यानं मोठ्या पद्धतीनं काही काही घटना झाल्या, त्याच्यानं त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी समस्त वंचित समाजाचे समस्त आमचे बौद्ध बांधव एकत्र येऊन उपविभागीय अधिकारी कार्यालयात आज निवेदन द्यासाठी या ठिकाणी आले. तुम्ही जर या बाजूने जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात बाया आल्या राजो, बाया माणसं साऱ्या साऱ्या आल्या ना, त्याच्यानं एसडीओ कार्यालयाच्या एरियातलं वातावरण एकदम टाईट पोझिशन झाली आहे. तर हे साऱ्या साऱ्या लोकांचं नेमकं काय म्हणणं आहे काय नाही हे आपण ऐकून घेऊ. तर माझ्यासोबत आमचे मित्र आहेत. भाऊ, कासाठी बाबा काय नेमका विषय काय सांगा ना जरा सर मला.
तुम्हाला माहित असेल सर, दहा तारखेला, दहा डिसेंबरला परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जी भारतीय संविधानाची प्रतिकृती होती त्याची तोडफोड करून विटंबना करण्यात आली. आणि हा प्रकार एवढा निंदनीय आहे की ज्या बाबासाहेबांनी ह्या देशातील सर्व नागरिकांना कलम चौदा नुसार, भारतीय संविधानाच्या कलम चौदा नुसार समानता दिली आणि त्या समानतेच्या अधिकारामध्ये सगळेजण जीवन जगत आहेत, व्यतीत करत आहेत की इथं कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही, स्त्री पुरुष, तृतीयपंथी म्हणा, मूलबाळ लहान, ह्या सगळ्या कोणत्याही गोष्टीचा भेदभाव नसताना जर लोक भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची जर विटंबना करत असतील तर किती मानसिक विकृती असेल त्यांच्यामध्ये हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. आणि भारतीय संविधान हे प्रत्येकासाठी आहे ना, जो ह्या भारत देशाचा नागरिक आहे तर प्रत्येकासाठी भारतीय संविधान आहे. मग तुम्ही जर त्याची त्या प्रतिकृतीची विटंबना करत असाल तर तुम्ही कोणत्या लोकांचे म्हणजे कोणत्या लोकीचे लोक आहात हे समजा ना. इथे जवळपास मला असं वाटतंय की ज्या लोकांनी हा प्रकार केला किंवा घडवून आणला, ज्या जे जे लोक त्या लोकांच्या मागे असतील, ज्यांचे हात त्यांच्या डोक्यावर असतील, ते सर्व लोक किती मानसिक विकृतीनं ग्रस्त झालेले आहेत हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. आणि मला असं वाटतंय की भारत देशामध्ये जर भारतीय संविधान चालतं ना, बाबासाहेबांचा कायदा चालतो ना, तर हा कायदा कदाचित ह्या जगामध्ये सर्वश्रेष्ठ असा कायदा आहे.
तर यायचं असं म्हणणं आहे की सर्वात जगात श्रेष्ठ असा कायदा आहे. थोड्यात थोडक्यात कसं आहे, सारेल जरा जरा आलं पाहिजे. तर माझ्यासोबत सर आहेत. सर, कसं आहे, संविधान हा राष्ट्रीय ग्रंथ आहे, काही डाऊटच नाही आहे. पण ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी तो तितंबा झाला, तुम्हाला नेमकं काय वाटतं, त्याच्यावर कोणती कारवाई व्हायला पाहिजे? सर कधी पण सांगा मला एकदम.
जे संविधानाचा जो प्रतिकृतीचा अपमान झाला तर हा सर्वात मोठा कसा आहे, अमानवी म्हटल्यापेक्षा हा सामाजिक आणि राजकीय आणि धार्मिक सर्व हा गुन्हा आहे.
हा.
ह्या गुन्ह्याला ज्यांनी केला असेल तर त्यांना पनिशमेंट आवश्यक आहे. आणि ज्याच्यासाठी पोलिसाची नियुक्ती केली जाते स्थानिकच्या स्थानिकमध्ये व्यवस्था सुरक्षित ठेवण्यासाठी, हे स्थानिक जे सुरक्षा व्यवस्थेसाठी पोलीस ठेवले जाते हे आपले काम चोखपणे बजावत नाहीत, म्हणून अशा प्रकारे घडतात. जर यांनी जर आपल्या ज्या ज्या कार्यासाठी त्याला नियुक्त केलं आहे हे जर त्यांनी काम बजावलं तर हमखास अशा दुष्कृत्य घडत नाही. म्हणून आणि सध्या हे सरकार जे आहे हे सरकार हे कायद्याच्या अंतर्गत चालत नाही. तर ज्यावेळेस कायद्याच्या अंतर्गत सरकार चालत नसते तिथं हुकुमशाही येत असते आणि ज्यावेळेस सरकारच्या अंतर आपलं सरकार कायद्याच्या अंतर्गत चालते तिथं लोकशाही येत असते. परंतु इथं कायद्याच्या अंतर्गत नाही चालत तर सरकारच्या अंतर्गत कायदे चालतात, म्हणून हे दुष्कृत्य घडतात, म्हणून हे अल्पसंख्याक जे आहेत त्यांच्यावर अत्याचार होतात. आणि विशेष म्हणजे कसं आहे, हा देशाचा हे देशाचा जे जे खरी व्यवस्था आहे, जे लढाई आहे, लढाई हे फक्त कसं आहे, हे फक्त मनुवादाचा मनुचा मनुवाद आणि भगवान बुद्धाचा बुद्धिवाद यांचा संहारक संघर्ष म्हणजे भारत होते. हाच हाच आहे, दुसरा तिसरा काही नसून. म्हणून बार बार ते अल्पसंख्याक आणि संविधान याच्या बार बार ते आपला अटॅक करत असतात.
याचं असं म्हणणं आहे की मनुवाद मनुवाद शब्द लय खेप ऐकतो मी या मनुवादाविषयी. तर सराचं असं म्हणणं आहे की बा हे जे सरकार आलं, या सरकार आल्याच्या नाही तितंबे वाढले, तितंबे सुरुवात आहे. तुम्ही या गोष्टीला सहमत आहे काय?
सर बरोबर आहे. जो दहा आणि अकरा तारखेला जो भारतीय घट संविधानाचा जो अपमान केलेला आहे खरोखर हा निंदनीय आहे. आणि जे सोमवंशी हा जो पस्तीस वर्षाचा तरुण वारलेला आहे तेव्हा त्यांच्यासाठी सर्वांच्या भावना खूप दुःखमय झालेल्या आहेत. त्यांना न्याय मिळावा आणि जो ज्यांनी हे संविधानावर ज्यांनी हा प्रकार केलेला आहे त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावी असे आमचं म्हणणं आहे. म्हणून आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आम्ही आज एस डी ओ साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहोत. जय भीम.
ताई, ताई, तुमचं काय नेमकं म्हणणं आहे सांगा बा.
माझं असं म्हणणं आहे सर की फक्त आम्हाला फक्त न्याय पाहिजे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचे जे निर्णय म्हणजे संविधान लिहिलेलं आहे त्यावर आम्हाला आमचं आपला भारत चालते ना, त्याच्यावर फक्त जे आपल्या बौद्ध समाज इतर कोणताही समाज असो आपल्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, आपल्या लेकरबाळावर शिक्षणाचा प्रभाव नाही पडला पाहिजे. आणि एवढं बोलून मी माझे शब्द
झालेला हा प्रकार तर फारच निंदनीय आहे, त्याची स्तुती करता येतच नाही. पण एक आहे ह्या संविधानामुळे जो दलित समाज पुढे जाणार होता आणि हेच नेमकं या बीजेपी सरकारला म्हणा किंवा जे हे सरकार जे आहे यालाच हे मान्य नाही आहे, त्याच्यामुळे हे निंदनीय प्रकार घडतात. आणि वारंवार विचार करा, बाकीच्या मंदिरावर किंवा हिंदू मंदिरावर कोणतेही हल्ले होत नाही, सर्वात जास्त बौद्ध समाजावरच का हल्ले होतात याचाही विचार करणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही असंच नेहमी असंच करत राहाल, हिची ती हुकुमशाही आहे, ही हुकुमशाही किती दिवस टिकणार? आणि माणसाची सहनशीलता असते, सहनशीलता जोपर्यंत आहे तोपर्यंत सर्व सहन करणार आणि याचं उल्लंघन झालं तर याला जबाबदार तुम्ही लोक राहणार. आणि जे तिथला जो पी ए जो कोण आहे तर खरं तर तोही जबाबदार आहे, कारण तो खेड्यापाड्यात म्हणा कुठे म्हणा तो जनतेचा संरक्षण असतो, पण तो संरक्षण नसून हा सुद्धा कुठंतरी अं, त्या लोकांसोबत मिळलेला आहे. आणि या घटनेसाठी तर आम्ही म्हणजे निंदनीय हा प्रकार आहे आणि आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे आणि आम्ही प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत राहू.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब.
आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
भारतीय बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध
Parbhani पोलीस, या परभणी पोलिसांचं करायचं काय? परभणी पोलिसांचं करायचं काय? परभणी पोलिसांचं करायचं काय? अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.